दिग्रस येथे हजारो सर्वधर्मीय नागरिकांच्या उपस्थितीत छेचाळीस जोडपी परिणयसूत्रात बंधली. दिग्रस येथे मुस्लिम गवळी समाज सामूहिक विवाह मेळाव्यात अठ्ठावीस एप्रिलला सकाळी दहा वाजता तब्बल छेचाळीस जोडपी विवाहाच्या पवित्र सूत्रात बंधले. यावेळी विदर्भासह राज्यातील अनेक ठिकाणचे समाजबांधव, सर्वधर्मीय राजकीय पुढारी, सामाजिक कार्यकर्ते हजारोच्या संख्येने उपस्थित होते. दिग्रस येथे सामाजिक कुरीतींना फाटा देत अत्यंत साध्या पद्धतीने मुस्लिम गव गवळी बिरादरीतर्फे मागील एकोणीस वर्षापासून अविरतपणे सामूहिक विवाह मेळाव्याचे आयोजन करण्यात येत आहे. श्रीमंतपासून गरीब व दारिद्र्य रेषेखालील सुमारे शेकडो युवक युवतींचे संसार थाटण्यात आयोजकांना आजपर्यंत यश आले आहे, हे विशेष. दिग्रस येथील मुस्लिम गवळी बिरादरीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व समाजबांधवांनी सदर सामूहिक विवाह मेळाव्याच्या यशस्वीसाठी पुढाकार घेतला. गवळी समाज कष्टकरी असून आजही अनेक क्षेत्रात मागासलेला आहे. पण अविरतपणे सामूहिक विवाह मेळावे यशस्वीरित्या आयोजन करून त्यांनी इतरांसमक्ष आदर्श प्रस्थापित केल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार. नवीन नवीन अपडेटसाठी आजच आमच्या विदर्भ न्यूज मराठी या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.